प्रियांनो, अनेक गोष्टीच्या कल्पना आपल्या मनात येतात, पण त्या सिद्धीत जात नाही, कारण त्या गोष्टीमध्ये परमेश्वराची उपस्थिती नसते. पण प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही परमेश्वराच्या उपस्थित काही योजना आखतो, काही परमेश्वरासाठी संकल्प करतो, तो संकल्प परमेश्वर आशीर्वादित करतो. की जे काही संकल्प, ज्या काही योजना आपण आखतो त्या परमेश्वराच्या प्रेमाच्या असाव्यात, परमेश्वराच्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवेच्या असाव्यात आणि त्या सर्व गोष्टीच्या द्वारे आम्ही देवाला उंच करावं. म्हणूनच नीतिसूत्राच्या पुस्तकामध्ये आपण वाचतो की मनात योजना करणे, नीतिसूत्रे याचा 16वा अध्याय वचन 1, मनात योजना करणे मनुष्याच्या हातचे आहे, पण जिभेने उत्तर देणे परमेश्वराकडचे आहे. प्रियांनो, अनेक गोष्टी मनामध्ये आम्ही त्याची योजना करतो, पण त्या सिद्धीत जात नाही. परमेश्वर जिभेने उत्तर देतो प्रियांनो. आणि ज्या वेळेस एखादी योजना आम्ही परमेश्वराला धरून करतो ती सिद्धीत जाते. म्हणून या वचनामध्ये देवाचं वचन म्हणतं, मनुष्याचे सर्व मार्ग त्याच्या दृष्टीने शुद्ध असतात, पण परमेश्वर आत्मे तोलून पाहतो. प्रियांनो, आपल्याला वाटतं की आम्ही जे काही करतो ते योग्य आहे, आम्ही जे काही करतो ते योग्य आहे. नाही प्रियांनो, आपण नवीन कपडे घातले आणि खूप असं आमच्यामध्ये नवीन करण्याचा प्रयत्न केला तर आपण शरीराने नवे होतो, नवे नवे कपडे दिसतात आणि आपण सुंदर पण दिसतो. पण प्रियांनो, आत्मे तोलून पाहणारा परमेश्वर आहे आणि या आत्म्यामध्ये, ह्या मनामध्ये परमेश्वरावर जर प्रेम नाही तर बाकीचं मग काय? प्रियांनो, परमेश्वर आत्मे तोलून पाहतो, प्रत्येकाचं अंतःकरण तोलून पाहतो.
की याच्या अंतःकरणात किती विश्वास आहे आणि ही व्यक्ती माझ्यावर केवढी प्रेम करते, असं अंतःकरणातून परमेश्वर पाहतो. प्रियांनो, म्हणून आम्ही आमचं अंतःकरण या नवीन वर्षात परमेश्वराला दिलं आहे प्रियांनो. आणि त्या अंतःकरणामध्ये कोणत्याही प्रकारच्या गोष्टी आपण भरून ठेवायचं नाही. वैर, द्वेष, हेवा, मत्सर ह्या गोष्टी आपल्या अंतःकरणात आपण भरून ठेवायच्या नाही. ह्या सोडून दिल्या आहेत आपण नवीन वर्षाची सुरुवात झाली असताना. म्हणून आम्ही आपल्या अंतःकरणात त्या प्रभू येशू ख्रिस्तालाच ठेवावं आणि त्या ख्रिस्ताची प्रीती आपण सर्वांना आपल्या जीवनाच्या द्वारे सदैव वाटावी. प्रियांनो, तुम्हाला विचारतील की तुम्ही काय काम करता, मग आपण सांगतो की मी हे हे काम करतो, मी ह्या ह्या प्रकारची नोकरी करतो, या प्रकारचा व्यवसाय आमचा आहे. पण प्रियांनो, तुम्ही परमेश्वराचे निवडलेले लोक आहात, म्हणून तुम्ही परमेश्वराचं कार्य करावं आणि आपल्या जीवनाच्या द्वारे परमेश्वराला उंच करावं. प्रियांनो, परमेश्वर आत्मे तोलून पाहतो असं आपण पवित्र शास्त्रामध्ये वाचलं. आणि पुढे जात असताना प्रियांनो, तिसरं वचन, आपली सर्व कार्ये परमेश्वरावर सोपव म्हणजे तुझे बेत सिद्धीत जातील. प्रियांनो, तुम्ही आपलं कार्य, आपलं काम स्वतःच करत राहिला, पण तुम्ही तुमचं काम परमेश्वराच्या हातात दिलं नाही. प्रियांनो, तुम्ही तुमचं काम, तुमच्या योजना ज्या वेळेस परमेश्वराच्या हातात देता ते तुमचं सिद्धीत जातं. प्रियांनो, तुम्ही आज परमेश्वराच्या मंदिरात एकत्रित आला आहात. देवाला तुमची काळजी आहे. प्रियांनो, परमेश्वराला तुमची काळजी आहे आणि परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो प्रियांनो. आणि म्हणूनच तुम्ही आज परमेश्वराच्या मंदिरात आहात आणि जो ताजेपणा, जो टवटवीतपणा प्रभून तुम्हाला लाभू दिला आहे, याबद्दल तुम्ही सदैव त्याचे ऋणी राहिले पाहिजे, आभारी असलं पाहिजे. प्रियांनो, आमच्या परमेश्वरानं आमच्यासाठी केवढे महान कार्य केले आहेत हे आपण आठवायचे, त्याची स्तुती करायची, त्याला धन्यवाद द्यायचा. आणि म्हणून ह्या वचनामध्ये देवाचं वचन म्हणतं की आपली सर्व कार्ये परमेश्वरावर सोपव म्हणजे तुझे बेत सिद्धी जातील. प्रियांनो, ज्या वेळेस आमचं एखादं कामकाज सिद्धीत जात नाही त्यावेळेस आम्ही निराश होतो.
कारण आम्ही ते काम परमेश्वराच्या हातात दिलं नाही, आम्ही त्या कामासाठी प्रार्थना केली नाही. पण जेव्हा आम्ही प्रार्थना करतो, स्वर्गीय देवबाप आमच्या प्रार्थनेचं उत्तर देतो. प्रियांनो, याची प्रचिती तुम्ही घ्यावी प्रियांनो, कारण ज्या वेळेस आम्ही परमेश्वराजवळ प्रार्थना करतो प्रियांनो, त्या प्रार्थनेचं परमेश्वर देवबाप स्वर्गातून उत्तर देतो. प्रियांनो, किती मोठी आणि आशीर्वादाची गोष्ट आहे ही की परमेश्वर देवबाप तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देतो. तुम्ही कोणत्या गोष्टीत कमी आहात, तुम्ही कोणत्या गोष्टीने उणे पडला आहात, ती आज परमेश्वरापुढे ठेवा प्रियांनो. त्या गोष्टीसाठी तुम्ही प्रार्थना करा, देवाकडून तुम्ही सतत मागा आणि आमचा परमेश्वर दयाळू परमेश्वर आहे. ज्या परिस्थितीत तुम्ही आहात ती परिस्थिती त्याला माहिती आहे आणि त्या परिस्थितीत तुमचं तो सहाय्य करण्यासाठी सामर्थ्यवान आहे. आमेन. ज्या परिस्थितीत तुम्ही आहात त्या परिस्थितीत तुमचं सहाय्य करण्यासाठी तो देव परमेश्वर जिवंत आहे. आज तुम्ही विश्वासानं चर्चमध्ये आला आहात आणि परमेश्वराच्या पुढे बसलेले असताना प्रियांनो, आज देवाच्या वचनात आम्ही देवाचं वचन ऐकित आहोत. प्रियांनो, आपलं लक्ष या वचनात आपण केंद्रित करावं. चर्चमध्ये येऊन नुसतं बसायचं नाही, तर पास्टर काय सांगतात हे देखील आपण ऐकलं पाहिजे. प्रियांनो, ज्या वेळेस आपण वचन आत्मसात करतो त्याचा आशीर्वाद आमच्या जीवनामध्ये प्राप्त होतो. म्हणून आमचा विश्वास धरसोडपणाचा नसावा, तर संपूर्ण मनाने आम्ही परमेश्वरावर प्रेम करावं. आणि आपण पुढे जात असताना प्रियांनो, चौथ्या वचनामध्ये परमेश्वराने सर्व काही विशेष उद्देशाने निर्माण केले आहे. दुर्जन देखील अरिष्टांच्या दिवसासाठी केलेला आहे. प्रत्येक गर्विष्ठ मनाच्या मनुष्याचा परमेश्वराला वीट येतो, त्याला शिक्षा झाल्या वाचून राहणार नाही, हे मी टाळी देऊन सांगतो.
पहा प्रियांनो, हे कोणी लिहिले आहेत नीतिसूत्रे? शलमोनाने. राजा शलमोनाने, दाविदाच्या पुत्राने, दाविदाच्या मुलाने, शलमोनाने ही नीतिसूत्रे लिहिली आहे. आणि तो लिहितो प्रियांनो की प्रत्येक गर्विष्ठ मनाच्या मनुष्याचा परमेश्वराला वीट येतो. देवाजवळ यायचं आहे तर थोडासा राग आपल्याला शांत करावा लागेल, सोडावा लागेल. आमचा गर्विष्ठपणा घेऊन आपण जिवंत परमेश्वरापुढं कसं उभं राहणार प्रियांनो? कारण हा देव दयाळू आहे, परमेश्वर कनवाळू आहे. परमेश्वराची उपस्थिती ज्याच्या जवळ आहे त्याचं प्रेम त्याच्या जीवनामध्ये दिसून येतं. आज तुम्ही कुठंतरी परमेश्वराचं प्रेम घेण्यासाठी कमी पडला आहात का प्रियांनो? मग तुम्हाला ख्रिस्तासमोर, ख्रिस्ताच्या जवळ येण्याची फार मोठी आवश्यकता आहे, गरज आहे. आणि परत तो लिहितो ह्या वचनामध्ये की प्रत्येक गर्विष्ठ मनाच्या मनुष्याचा, प्रत्येक गर्विष्ठ मनाच्या मनुष्याचा परमेश्वराला वीट येतो, त्याला शिक्षा झाल्या वाचून राहणार नाही, हे मी टाळी देऊन सांगतो. गर्विष्ठपणा आहे शिक्षा, मीपणा आहे शिक्षा आहे. प्रभू लीन झाला, आमचं तारण करण्यासाठी प्रभू काय झाला? लीन झाला. आधी नम्रता, मग मान्यता. प्रियांनो, आम्ही देखील ख्रिस्तापुढे लीन व्हावं, नम्र व्हावं. प्रियांनो, आज आम्ही त्याच्या वचनामध्ये पुढे जात असताना दया व सत्य याच्या योगाने पापाचे क्षालन होते आणि परमेश्वराचे भय बाळगल्याने माणसे दुष्कर्मापासून दूर राहतात. आमेन. ज्यावेळेस परमेश्वराचं भय आम्ही बाळगतो प्रियांनो, आमच्या हातून पाप घडत नाही. म्हणून आम्ही जीवनामध्ये परमेश्वराचं भय बाळगलं पाहिजे. एखादं व्यसन आपल्याला लागलं आहे, ते सुटत नाहीये, तर आजपासून तुम्ही परमेश्वराचं भय बाळगा. त्याचा हा वधस्तंभ विजयाचा आहे. या वधस्तंभाकडे पाहून जरी तुम्ही तुमचं जीवन ख्रिस्ताला समर्पित केलं तरी देव तुमची प्रार्थना ऐकतो. प्रियांनो, सगळे व्यसन परमेश्वरापुढे टाकून द्यायचे आपण. हे सुंदर आयुष्य परमेश्वरानं आपल्याला लाभू दिलं आहे.
आमच्या घरामध्ये आमची पत्नी, आमचे पती, आमचे लेकरं, आमचे बहीण भाऊ, आई पप्पा आणि आपण सर्वजण आहोत. आणि देवाची अशी इच्छा आहे की प्रत्येकाने आनंदित राहावं. प्रियांनो, व्यसन लागलं की आपण प्रभूपासून दूर जातो. म्हणून व्यसन लागू नये म्हणून, कोणत्याही प्रकारची तलब लागू नये म्हणून आपण परमेश्वराचं भय बाळगायचं. घरामध्ये ज्यावेळेस लहान लेकरं असतात त्यावेळेस लहान लेकरं आईला भीत नाहीत, पण पप्पाला भीतात. पप्पाची भीती असते. तसंच आम्ही आमच्या जीवनामध्ये परमेश्वराचं भय बाळगावं. प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही परमेश्वराचं भय बाळगतो आमच्या हातून वाईट गोष्टी घडत नाहीत. एक व्यक्ती होता, त्याचं नाव होतं योसेफ, आणि त्याच्या भावांनी त्याला मिसर देशामध्ये विकून टाकलं. भावाला भाऊ विकतात का? पण विकलं आहे. प्रियांनो, त्याला विकून टाकलं आणि एका व्यापाऱ्याच्या घरी तो काम करत होता. सगळा कारभार पाहत असे. त्याचं नाव होतं पोटीफर. प्रियांनो, आता ह्या वचनात आपण आहोत पोटीफर, आणि तो मालक पोटीफर, त्याला काम पुष्कळ असायचं आणि बरचसं काम योसेफ सांभाळायचं. आणि त्या ठिकाणात पोटीफरची जी पत्नी होती तिच्या मनात पाप आलं. योसेफ दिसायला खूप देखणा होता आणि योसेफाला ती म्हणाली की तुझा धनी लांब गेला आहे. पण प्रियांनो, त्याने परमेश्वराचं भय बाळगलं. तो व्यक्ती त्या स्त्रीला वश झाला नाही, त्या स्त्रीचं त्याने ऐकलं नाही, त्याने देवाचं भय बाळगलं. कुणाचं भय बाळगलं? देवाचं भय बाळगलं आणि त्याने पाप केलं नाही. आमेन. प्रियांनो, त्या ठिकाणात ती म्हणाली, थांब, धनी आला की मी तुझं नाव सांगेन. त्याच्यावर खोटे आरोप ठेवले आणि त्याला नेऊन कैदेमध्ये टाकण्यात आलं, जेलमध्ये टाकण्यात आलं. प्रियांनो, त्याला जेलमध्ये टाकलं आणि त्या जेलमध्ये तो होता. काही गुन्हा नाही, काही पाप नाही, काहीच केलं नाही, पण खोटे आरोप. परमेश्वराला ते आवडलं.
ज्यावेळेस परमेश्वरासमोर आपण नीतिमान असतो त्यावेळेस परमेश्वर आपल्या बाजूने असतो. प्रियांनो, हा जो योसेफ होता हा याकोबाचा मुलगा होता. परमेश्वराचं भय याकोबाने शिकवलं होतं त्याला. हा परमेश्वरावर प्रेम करत होता आणि परमेश्वर त्याच्यासोबत तिथं होता, कारण परमेश्वराचं भय त्याने बाळगलं. आणि एक दिवस असा आला की त्या मिसर देशामध्ये प्रभून त्याला उंचावलं. राजाचा स्वप्नाचा अर्थ त्याने सांगितला आणि प्रभूने त्याला उंच केलं. त्या राजा म्हणाला, तू ह्या देशात माझ्या बरोबर आणि सर्व काही तू सांभाळ. आणि त्याच्या हातात त्याने सोपवलं. तो प्रधानमंत्री झाला, मिसर देशामध्ये अधिकारी झाला आणि सगळा राज्याचा कारभार तो पाहत असे. पहा, नीतिमान परमेश्वराला आवडतात आणि तो जर त्याने जर पाप केलं असतं त्या ठिकाणात तर तो तिथंच राहिला असता, तिथंच राहिला असता प्रियांनो. पण परमेश्वरानं त्याला सोडवलं. आमेन. म्हणून इथं देवाचं वचन म्हणतं प्रियांनो की दया व सत्य यांच्या योगाने पापाचे क्षालन होते आणि परमेश्वराचे भय बाळगल्याने माणसे दुष्कर्मापासून दूर राहतात. आणि राजाचा रथ समोर निघाला आणि फारो राजा म्हणाला, योसेफाचा रथ माझ्या पाठीमाग करा. राजा म्हणाला, सर्वजण योसेफाला मुजरा करा. सगळ्या देशाचे लोक त्याला मुजरा करू लागले, नमन करू लागले योसेफाला. प्रियांनो, हेच आमचं प्रतिफळ, हेच आमचं प्रतिफळ आहे की ज्यावेळेस आम्ही परमेश्वरापासून म्हणजे परमेश्वराचं भय आपल्या जीवनामध्ये बाळगतो, परमेश्वर आम्हाला प्रतिफळ देतो, जगामध्ये उंच करतो. प्रियांनो, यासाठी की आपण पापात राहायचं नाही. पापात आपण राहिलो तर देव आपल्यावर प्रेम नाही करू शकत, देव आपल्या जवळ नाही येऊ शकत प्रियांनो. पण ज्या वेळेस आपण त्याच्यासाठी स्वच्छ मनाने असतो, शुद्ध अंतःकरणाने असतो, त्यावेळेस देव आमचा स्वीकार करतो. म्हणूनच प्रियांनो, आम्ही सदैव परमेश्वराचं भय बाळगावं. नीतिसूत्रे याचा तिसरा अध्याय 21 आणि 22 वचन आपण वाचणार आहोत. कांबळे सिस्टर वाचतील. नीतिसूत्रे याचा तिसरा अध्याय 21 आणि 22.
माझ्या मुला, मी तुझ्या डोळ्याआड होऊ देऊ नको. तू चातुर्य व विवेक ही सांभाळून ठेव, म्हणजे तो तुझ्या आत्म्याला जीवन व तुझ्या कंठाला भूषण अशी होतील.
आणि इथं सांगितलं आहे की तू चातुर्य व विवेक ही सांभाळून ठेव. चातुर्य आणि विवेक ही सांभाळून ठेव. आणि परत लिहितो की ती तुझ्या आत्म्याला जीवन व तुझ्या कंठाला भूषण अशी होती. आणि 23व्या वचनात, तेव्हा तू आपल्या मार्गाने निर्भय चालशील, तुझ्या पायाला ठोकर लागणार नाही, तू निस्ते वेळी भिणार नाही, तू निश्चित आणि तुझी झोप सुखाची होईल. प्रियांनो, किती सुंदर आहे की तू चातुर्य व विवेक ही सांभाळून ठेव. चातुर्य आणि विवेक सांभाळून ठेव. प्रियांनो, ह्या गोष्टी परमेश्वराने आमच्या मध्ये दिल्या आहेत, आम्हाला दिल्या आहेत. चातुर्य आणि विवेक आमचा, आम्हाला ह्या गोष्टी सांभाळून ठेवायच्या आहेत की आम्ही परमेश्वराच्या कृपेत वाढावं. प्रियांनो, परमेश्वरामध्ये असावं, त्यासाठी देवाचं वचन आज आमचं मार्गदर्शन करत आहे. म्हणून प्रियांनो, आम्ही परमेश्वराच्या कृपेत स्वतःला ठेवावं. आणि पुढे जात असताना प्रियांनो, पुन्हा थोडंसं आपण वचन वाचणार आहोत की मनुष्याचे मार्ग परमेश्वराला आवडले. सातवं वचन, मनुष्याचे मार्ग परमेश्वराला आवडले म्हणजे तो त्याच्या शत्रूंनाही त्याच्याशी समेट करावयास लावतो. प्रियांनो, तुमचे शत्रू तुम्हाला त्रास देतात, पण ज्यावेळेस तुमचे मार्ग परमेश्वराला आवडतात, तुम्ही परमेश्वरामध्ये स्वतःला ठेवता, तुमचे शत्रू तुमच्याशी येऊन समेट करतात. कारण त्यांना भय वाटतं. कसलं भय वाटतं मी सांगतो. तुम्ही खूप मोठे आहात, तुमच्याकडे सगळं आहे. नाही प्रियांनो, तुमच्या जवळ परमेश्वर आहे याचं भय वाटते लोकांना. कारण हा परमेश्वर ज्यावेळेस आमच्या जीवनात असतो त्यावेळेस मोठमोठाले शत्रू घाबरतात प्रियांनो, आपलं अनुकरण पाहून. अरे ती व्यक्ती, त्याला कोणती सवय नाही, तलब नाही, तो मोठमोठ्या गोष्टी करत नाही, शांततेत प्रार्थना करतो, घरी राहतो, कुणाची चुगली लबाडी, कुणाचा खोटेपणा करत नाही, चांगला माणूस आहे. प्रियांनो, हीच आहे प्रभूची शिकवण की आम्ही प्रीतीने सत्याला धरून एकमेकांना बोध करावा, एकमेकांसाठी प्रार्थना करावी आणि या जगामध्ये त्याच्या वचनात स्वतःला ठेवावं. प्रियांनो, म्हणून आम्ही प्रभूचे लोक आहोत, प्रभूचे लोक आहोत तर आम्ही प्रभूमध्ये स्वतःला ठेवलं पाहिजे. पुढे जात असताना देवाचे आपण आभार मानू की मनुष्याचे मार्ग परमेश्वराला आवडले म्हणजे तो त्याच्या शत्रूंनाही त्याच्याशी समेट करण्यास लावतो. प्रियांनो, ज्यावेळेस शलमोन राजा राज्य करू लागला, दाविदाच्या नंतर शलमोन राजा झाला. शलमोनाने महत्वाचं काम केलं की ते म्हणजे परमेश्वरासाठी मंदिर बांधलं. आमेन. पहा केवढी मोठी कामगिरी आहे शलमोनाची. आणि त्यावेळेस परमेश्वरानं त्या मंदिराचं समर्पण होत असताना शलमोनाला दृष्टांत दिला, शलमोनाला दर्शन दिलं आणि पृथ्वीवरील राजे घाबरले. प्रियांनो, पृथ्वीवरील राजे येऊन त्याच्याशी समेट त्यांनी केला आणि ते म्हणाले, जगातले राजे, की राजा आम्ही तुझ्या बरोबर आहोत, आपल्यात युद्ध नाही होणार, आम्ही तुझ्या बरोबर आहोत, तू आमच्या बरोबर आहेस, आम्ही तुझे मित्र आहोत. पृथ्वीवरील राजे शलमोनाकडे येऊन समेट करत होते. का? तर परमेश्वर शलमोना बरोबर होता. आमेन. शलमोना बरोबर होता. म्हणून प्रियांनो, तुम्ही एक राजकुमार आहात, तुम्ही एक राजकन्या आहात आणि तुमच्या बरोबर परमेश्वर आहे. तुमचे नातेवाईक तुम्हाला नावं ठेवतील, तुमचे नातेवाईक तुमची बदनामी करतील, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला देव सापडला आहे, याच्यामध्ये आनंद माना. प्रियांनो, आज तुमचा परमेश्वर तुमचं रक्षण करण्यासाठी सामर्थ्यवान देव आहे. तुमची बदनामी करतील, करू द्या. तुम्ही देवाचे लोक आहात, देवाच्या प्रीतीत चालत आहात. प्रियांनो, आज देवाचं भय बाळगून आपण चालत आहोत, म्हणून आम्ही प्रभूमध्ये चाललं पाहिजे. प्रियांनो, आज देवामध्ये आम्ही चालावं, कारण देवाने आम्हाला पाचारण केलं आहे, बोलवलं आहे.